उत्तर द्या, मग मी पुढे सुषमाजींकडे जातो.
प्रश्न असा आहे की जे congress चे प्रवक्ते म्हणाले, मला असं आहे की त्या त्यावेळी विषय क्लिअर झाला पाहिजे. त्या त्यावेळी असं आहे की मुळामध्ये congress चे प्रवक्ते सांगितलं Gujaratला उद्योग गेले तो खरा अपमान असतो.
बोला बोला.
खरं आहे, uddhav thackeray त्या तुमच्यासारखा सपोर्ट होता त्यावेळी उद्योग गेले, मी तारखांनी सांगायला तयार आहे, तो खरा महाराष्ट्राचा अपमान होता. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या झाल्या, uddhav thackeray तुम्ही ज्यांना पाठिंबा दिलात आणि तुम्ही सत्तेसाठी पाठिंबा दिलात, ती वैचारिक कुठलीही आघाडी न्याय युती नव्हती, हे सगळ्यात महत्त्व लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मुळामध्ये खुर्चीचा विषय, एक मिनिट, जे Rahul Gandhi बद्दल वारंवार सांगताय Rahul Gandhi चं, अहो साधे एक affidavit द्या, Rahul election commission सांगितलं ते तुमची द्यायची तयारी नाहीये.
दुसरा निशिकांत दुबेंचाही मुद्दा त्यांनी मांडला.
इतका मोठा सगळं काय बॉम्बस्फोट फोडणार आणि एक साधं affidavit द्या सांगताय election commission, ते मात्र द्यायला Rahul Gandhi तयार नाहीयेत.
आता झालं, आता बोलू केशवजी,
तिथे का Rahul Gandhi पळून जात आहेत,
तुम्ही
दुसऱ्यांनाही बोलायला संधी द्या.
त्याचं उत्तर म्हणजे congress प्रवक्त्यांनी दिलं पाहिजे.
निवडणूक आयोगाची भूमिका तुम्ही का मांडताय केशवजी?
आणि त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये राहुल गांधीची चर्चा ही
निवडणूक आयोगाच्या वतीने तुम्ही का बोलताय? तुम्ही bjpचे
अमोलजी, चर्चा एकतर्फी
maharashtra त अनेक वेळा झाली,
प्रवक्ते आहात का
होते सगळी.
ठीक
अनेक वेळा खोटी माहिती Rahul
निवडणूक आयोगाचे प्रवक्ते आहात?
ठीक आहे केशवजी,
Gandhi दिली, त्याची उत्तरं सुद्धा दिली आहेत, त्याचा प्रश्नच येत नाही, जी मुद्दाच नाहीये त्या मुद्द्यावरती
अमोलजी, चर्चा एकतर्फी होते.
ठीक आहे ठीक आहे
Rahul Gandhi निर्माण करतायत, पण election commission बघून घेईल. मुळात असं इथं आहे की maharashtra जो मान अपमानाचा मुद्दा हा सातत्याने सामनामधून चर्चेला गेला, अनेक अग्रलेख या विषयावर आलेले जे भाजप सेना युती होती, खुर्चीला खुर्ची कशी असली पाहिजे हे मी बघितलंय.
अमोलजी, आता बस झालं की द्या की आता बोलायला संधी.
आणि म्हणून शिवसेने म्हणजे uddhav thackeray यांच्याच भूमिकेनुसार मी सांगतोय.
ठीक आहे केशवजी, केशवजी, मला वाटतं तुम्हाला पुरेसा वेळ दिलेला आहे आणि तुम्ही तुमचे मुद्दे सुद्धा मांडलेले आहेत आणि तरी मी पुन्हा येणारच आहे चर्चेच्या पुढच्या राऊंडला तुमच्याकडे.
ठीक आहे,
सुषमाजी, दोन्हीकडून हे होताना दिसतं आहे. ज्या प्रकारे ज्यावेळी eknath shinde दिल्लीला जातात त्यावेळी दिल्लीमध्ये त्यांचा मान राखला जात नाही अशी टीका तुमच्या पक्षाकडून होते, आज त्याच्या उलटं झालेलं आहे. हे दिल्लीचा एवढा फोबिया काय आहे आपल्याकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि हे मान अपमान सन्मान हे कुठल्या निकषावर आपण ठरवणार आहोत?
अमोलजी, पहिल्यांदा तर मी हे फार नम्रपणे सांगितलं पाहिजे की यातला कुठलाही वक्ता बोलताना मी त्यांना अजिबात डिस्टर्ब केलं नाही, त्यामुळे मला आपण बोलताना कुणी डिस्टर्ब करणार नाही याची काळजी निवेदक म्हणून आपण घ्याल.
हो,
आता दुसरा महत्वाचा मुद्दा की फोबिया वगैरे जरा बाजूला ठेवूया. आजच जी काही हास्य जत्रा, ब्लॅक कॉमेडी, सॉरी, ही जी ब्लॅक कॉमेडी चाललेली आहे ती काल राहुलजींनी जो वर्मावर घाव घातलेला आहे आणि खरं तर ते प्रश्न त्यांनी निवडणूक आयोगाला विचारलेले होते, पण निवडणूक आयोगाच्या ऐवजी भाजपच फार उत्साहात उत्तरं द्यायला येते. मला कळतच नाही की आम्ही स्वायत्त संस्थांना प्रश्न विचारल्यावर भाजपा अशी का वागते? भाजपाला असं वाटतंय का की स्वायत्त संस्था या त्यांच्या घरगडी आहेत? एक दुसरं असं की प्रोटोकॉल वगैरेची भाषा जी काही आता केशवजींनी सांगितली, काय तुम्ही प्रोटोकॉलचं बोलावं केशवजी? अहो, तुमच्या पक्षामध्ये 2 खासदारांपासून स्पष्ट बहुमतापर्यंत भाजपा ज्यांनी नेली आणि ज्यांनी अक्षरशः जीवाचं रान केलं ते आदरणीय मुरली मनोहर जोशीजी असतील, अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, लालकृष्ण अडवाणीजी असतील, या सगळ्या लोकांच्या काय उपेक्षा झाल्या, या लोकांना मोदींनी काय पद्धतीनं प्रताडित केलं आणि त्याच्या विरोधात ज्यांची ब्र सुद्धा निघाली नाही अशा लोकांनी मानपमानाबद्दल काय बोलावं? पण तरीही मनीषाताईंना फार दरवेळेला उत्साह असतो आणि मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की होय मनीषाताई, मी बाळासाहेबांवर टीका केली, मी शरद पवारांवर टीका केली, मी गांधींवरही टीका केली. मी चळवळीतली पोरगी आहे, त्यामुळे जो जो सत्तेत असतो त्या त्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं हा माझा बाज आहे.
ठीक आहे सुषमाजी, तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे, तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे.
पण मनीषाताई, नाही, मी मुद्द्यावरच येते, मी मुद्द्यावर, अमोलजी, मी मुद्द्यावरच येते.
अहो, ते कधीच तो तुमच्या माथ्यावरच कधीच मिटणार नाहीये ते.
पण मनीषाताई, तुम्ही कुणा कुणावर टीका केली आणि कुणा कुणाला काय काय बोललात? मनीषाताई, आता मध्ये बोलायचं नाही. तुम्ही कुणा कुणावर टीका केली, काय काय बोललात आणि राहुल शेवाळ्याबद्दल तुमची काय मतं होती आणि त्याची तुमच्याबद्दल काय मतं होती हे मला पुन्हा सांगायला भाग पाडू नका.
बरोबर,
आता मी पुढच्या मुद्द्यावर येते जरा.
मी पण सांगेन, सांगते ना.
मानपमानाच्या गोष्टी ज्या वेळेला इथं केल्या जातात आणि त्या भाजपाकडून, त्या आशिष शेलारांकडून, खायला मला शेलारांचं फार कौतुक वाटतंय. म्हणजे माणसाने जरा तरी अक्कल नावाचं बक्कल लावून बोलावं थोडंसं. टक्कल पडायची वेळ आली आपली, आपण काय बोलतोय आणि काय
ठीक
अमोल, मला वाटतं
नाही.
आहे सुषमाजी,
अरे
सन्मानाची ही चर्चेची भाषा नाही अमोल, ही
तुमचे मुद्दे पोहोचलेले आहेत.
छत्रपती
मला मनीषा
काय भाषा आहे,
भाषा नाही अमोल,
शिवाजींचा
गायंदेंना सुद्धा
काय भाषा आहे.
अपमान ज्या लोकांनी
वेळ द्यायचा आहे.
काय चाललंय हे?
केला, तुम्ही उद्धव साहेबांची लायकी ठरवलात.
मनीषा गायंदे, त्यांनी जे 3 ते 4 मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामध्ये
वाक्य चालते.
लायकी आहे तुमची उद्धव साहेबांची, लायकी ठरवायची.
मानापमानाचा विषय आहे, त्यांनी भाजपाविषयी काही टीका केलेली आहे त्याविषयी केशवजी बोलतीलच, मात्र तुमच्याबद्दलचे मुद्दे ते उपस्थित करतायत त्याविषयी तुमची प्रतिक्रिया.
तुम्ही उद्धव साहेबांची लायकी ठरवा.